जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण हा विषय जवळजवळ प्रत्येक नागरिकांशी संबंधित आहे. तुमचं आधार कार्ड खूप वर्षांपासून काढलेलं आहे का किंवा तुम्ही कधीच अपडेट केलं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया आधार कार्ड अपडेट असणं का गरजेचं आहे. आधार कार्ड हे आजच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं ओळखपत्र बनलं आहे. बँक खाते, सिम कार्ड, शासकीय योजना, शिष्यवृत्ती, पेन्शन, गॅस सबसिडी सगळीकडेच आधार कार्ड लागतो. पण जर तुमचा आधार दहा वर्षापेक्षा जुना असेल आणि तुम्ही तो अपडेट केला नसेल तर तुमचा आधार अमान्य ठरू शकतो. त्यामुळे अनेक लोकांची कामं अडकतात आणि शेवटी खूप चकरा माराव्या लागतात. आधार कार्ड हे आज प्रत्येक नागरिकांसाठी मुख्य ओळखपत्र बनलं आहे. बँक, सिम कार्ड, शासकीय योजना, शिष्यवृत्ती, पेन्शन, गॅस सबसिडी अशा अनेक सेवांसाठी आधार आवश्यक असतो. पण जर आधार कार्ड जुनं असेल किंवा माहिती चुकीची असेल तर त्या सेवा मिळण्यात अडथळे येतात. वेळोवेळी आधार अपडेट केल्यामुळे तुमची माहिती अचूक आणि सुरक्षित राहते आणि कुठल्याही सरकारी किंवा खाजगी कामात अडचण येत नाही. आता आपण पाहूया आधार अपडेट न केल्यास काय समस्या येऊ शकतात. जर आधार अपडेट नसेल तर सर्वात आधी बँकेमध्ये अडचण येते. के वाय सी कंप्लीट होत नाही. खाते फ्रीज होण्याची शक्यता असते. नवीन सिम कार्ड घेताना किंवा जुना सिम बंद झाल्यावर नवीन सिम मिळत नाही. काही वेळा सरकारी योजना असूनही पैसे खात्यामध्ये येत नाहीत. इतकंच नाही तर आधार मिसमॅचमुळे फॉर्म रिजेक्ट होतात आणि मग पुन्हा पुन्हा अर्ज करावा लागतो. खूप वेळा आधार अपडेट नसल्यामुळे समस्या लगेच दिसत नाहीत, पण अचानक मोठ्या वेळी अडचण येते. उदाहरणार्थ, इमर्जन्सीमध्ये पैसे काढायचे असताना बायोमेट्रिक मॅच न झाल्यामुळे ट्रान्झॅक्शन फेल होऊ शकते. काही परीक्षांचे हॉल तिकीट, स्कॉलरशिप किंवा ॲडमिशन प्रोसेसमध्ये आधार मिसमॅच असल्यास अचानक अर्ज बाद होऊ शकतो आणि संधी हातातून जाते.
आता आपण पाहूया कोणाला आधार अपडेट करणं बंधनकारक आहे. ज्यांचं आधार दोन हजार चौदा पंधराच्या आधी काढलेलं आहे, ज्यांच्या फोटोमध्ये खूपच बदल झाला आहे, नाव किंवा पत्त्यात चूक आहे किंवा ज्यांनी आधीच बायोमेट्रिक अपडेट केली नाही, अशा सगळ्यांनी आधार अपडेट करणं खूप गरजेचं आहे. विशेषतः दहा वर्ष पूर्ण झालेले आधार कार्ड अपडेट करणं आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, महिला लाभार्थी आणि स्थलांतर करून राहणारे लोक यांच्यासाठी आधार अपडेट खूपच महत्त्वाचं आहे. पत्ता बदललेला असून अपडेट नसेल तर सरकारी लाभ चुकीच्या ठिकाणी अडकू शकतात. त्यामुळे हे लोक वेळेत अपडेट करणं जास्त गरजेचं आहे. आता आपण पाहूया आधार अपडेट कसं करायचं. आधार अपडेट ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येते. पत्ता बदलायचा असेल तर तो ऑनलाईन करता येतो, पण फोटो, फिंगरप्रिंट किंवा डोळ्यांचा स्कॅन बदलायचा असेल तर जवळच्या आधार केंद्रावरती जावं लागतं. आधार केंद्रावरती जाऊन थोड्याशा फीमध्ये अपडेट पूर्ण केलं जातं आणि काही दिवसांमध्ये अपडेट झाल्याचा मेसेज येतो आणि तुम्हाला तुमचं आधार अपडेट होऊन येतं. आधार अपडेट करण्यासाठी शेवटच्या क्षणाची वाट पाहू नये. बँक, के वाय सी, परीक्षा, योजना किंवा ॲडमिशन सुरू होण्याआधी अपडेट केल्यास घाई, रांगा आणि तांत्रिक अडचणी टाळता येतात. शांत वेळेमध्ये अपडेट केल्यामुळे मिस्टेक होण्याची शक्यता कमी होते आणि प्रोसेस नीट पूर्ण होते. मित्रांनो, आपल्याला माहीत असायला हवं की आधार अपडेट करताना काय काळजी घ्यावी. आधार अपडेट करताना फक्त अधिकृत आधार केंद्रावरच जावा. कोणालाही ओ टी पी देऊ नका. व्हॉट्सअप किंवा फोनवरती आलेला फेक लिंकवर क्लिक करू नका. अपडेट झाल्यावर तुमचं आधार कार्ड U I D A आयच्या वेबसाईटवरती जाऊन व्हेरीफाय नक्की करा.
अनेक लोक अपडेट करताना चुकीचे कागदपत्रे देतात, त्यामुळे अर्ज होल्ड किंवा रिजेक्ट होतो. काही जण दलालांकडे जाऊन जास्त पैसे देतात. काही वेळा अपडेट झालंय असं समजून व्हेरिफाय करत नाहीत आणि पुढे अडचण येते. या चुका टाळल्यास आधार अपडेट प्रक्रिया सोप्या आणि सुरक्षित पद्धतीने पूर्ण होते. मित्रांनो, आधार अपडेट केल्याचे काय फायदे आहेत ते पाहूया. आधार कार्ड अपडेट केल्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुमची ओळख पूर्णपणे सुरक्षित होते. बँक खाते, A T M, U P I, कर्ज, सरकारी योजना यासाठी के वाय सी लगेच कंप्लीट होतं आणि खाते फ्रीज होण्याचा धोका राहत नाही. नवीन सिम कार्ड घ्यायचं असेल, जुना सिम बंद झालं असेल किंवा नवीन पोर्ट करायचं असेल तर कोणतीही अडचण येत नाही. सरकारी योजना जसं की पेन्शन, शिष्यवृत्ती, गॅस सबसिडी, डीबीटीचे पैसे थेट खात्यामध्ये वेळेवरती जमा होतात. आधार अपडेट असल्यामुळे फॉर्म रिजेक्ट होण्याचं प्रमाण कमी होतं आणि सरकारी कार्यालयामध्ये वारंवार फेऱ्या माराव्या लागत नाहीत. नाव, जन्मतारीख किंवा पत्त्यातील चूक दुरुस्त झाल्यामुळे भविष्यामध्ये पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान कार्ड, शाळा कॉलेज प्रवेश अशा महत्त्वाच्या कामामध्ये अडचण येत नाहीत. अपडेट आधार असल्यामुळे ऑनलाईन फसवणूक होण्याची शक्यता कमी होते, कारण बायोमेट्रिक आणि माहिती अचूक असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा आधार अपडेट झालं की तुम्ही निश्चिंत होता, कारण कुठेही आधार रिलेटेड समस्या येत नाहीत आणि तुमचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास वाचतो. एकूणच पाहिलं तर आधार कार्ड अपडेट करणं ही आजच्या काळाची गरज बनली आहे, पर्याय नाही. आधार अपडेट नसेल तर बँक, सिम कार्ड, सरकारी योजना, ऑनलाईन सेवा अशा अनेक ठिकाणी अडचणी येऊ शकतात. पण वेळेवरती अपडेट केल्यास या सगळ्या समस्या सहज टाळता येतात.
थोड्या खर्चात आणि कमी वेळात होणारं हे काम भविष्यात मोठा त्रास वाचवू शकतं. त्यामुळे तुमचं आधार कार्ड जुने असेल, माहिती चुकीची असेल किंवा बायोमेट्रिक अपडेट झालेलं नसेल, तर उशीर न करता आजच आधार अपडेट करा. स्वतःबरोबर आपल्या कुटुंबियांचं आणि ओळखीच्यांचंही आधार अपडेट आहे की नाही हे तपासून त्यांनाही ही माहिती नक्की द्या. मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड जुने असेल तर आजच अपडेट करा, उद्यावरती टाकू नका. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना नक्की शेअर करा, कारण कदाचित त्यांचंही आधार अपडेट नसेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. जय शिवराय. धन्यवाद.